मी स्टॉल लावले, बाणेर असेल, कोथरूड असेल, वारजे असेल, कात्रज असेल, सगळीकडे मी जायची. माझा दिनक्रम कसा राहायचा बघा. पहाटे आम्ही दोन बायका आणि मी असं आम्ही मशरूम तोडायचो. घरी यायची, माझ्या मुलाचा डबा मी करायची. 7 वाजता तो शाळेत जायचा. मग 7 वाजता शाळेत त्याला आवरून झाला की मी 9 वाजता परत माझ्या प्लांटवर जायची, मशरूम प्लांटवर. मग तिथे गेली की परत पॅकेजिंग वगैरे करून मी होम डिलिव्हरी सुद्धा केलेली आहे. बल्कवाले किंवा होम डिलिव्हरी असं इकडे तिकडे सोसायटीमध्ये जाऊन सुद्धा होम डिलिव्हरी केलेली आहे, ते करायची. आणि मग नंतर घरी यायची आणि नंतर मग मुलाचं रात्रीचं जेवण बनवायची आणि ते शेजारी मैत्रिणीकडे त्याचं जेवणाचं ताट, परत दूध टोस्ट वगैरे सगळं ठेवून यायची. मग माझा मुलगा शाळेतून मैत्रिणीकडे जायचा आणि नंतर रात्री वगैरे जेवण करून तो घरी यायचा. आणि मी किती वाजता जायची मार्केटमध्ये? 3:30ला जायची, 9:30ला घरी यायची. असा दिनक्रम माझा होता. आणि अशा प्रकारे मी मार्केटिंग केलं. 1.5 वर्ष मी आठवडी मार्केटमध्ये तिकडे गेली, बाणेरला, सगळीकडे. आणि मग त्या भाजीवाल्यांना पण कॉन्फिडन्स आला की मी मशरूम विकल्या जाते म्हणून. सुरुवातीला भाजीवाले सुद्धा माझ्याकडे मशरूम घ्यायला तयार नव्हते, कारण ते म्हणायचे की मशरूमच विकल्या जाणार नाही, डिग्री म्हणून. तर नंतर मग आता भाजीवाले सुद्धा माझ्याकडनं मशरूम घेतात. नंतर हळूहळू आणि क्वालिटीमध्ये जर आपण कॉम्प्रोमाइज नाही केलं ना तर आपल्याला बरोबर आपली बरोबर माउथ पब्लिसिटी होते. तर आता माझ्याकडे प्रॉडक्ट आहे, ते मी तुम्हाला दाखवते की काय काय त्या स्टिकरवर असायला पाहिजे. त्याच्यावर काय असायला पाहिजे सांगा, काय काय असायला पाहिजे त्या स्टिकरवरती? मॅन्युफॅक्चरिंग डेट असायला पाहिजे, नंतर एक्सपायरी डेट असायला पाहिजे. परत तुम्ही जो काही फूड प्रॉडक्ट आहे, तुम्ही जरी केक जरी केला तरी त्याचं लॅब टेस्टिंग होणं गरजेचं आहे. तुम्ही जे जे इन्ग्रेडियंट तुम्ही वापरलेले. काय आहे आपल्या मशरूम फार्मचं नाव?
Quality mushroom farm.
आणि माझं नाव काय आहे?
Trupti madam.
Okay, thank you. आणि कसं वाटलं तुम्हाला सेशन? ओके. आणि मशरूम कुकीज आवडल्या सगळ्यांना?
हो.
Thank you so much.